पुसद विधानसभा क्षेत्रात चहूकडे पाणीच पाणी. नदी, नाले, तलावासह शेतातही पाणीच पाणी. रात्रभर ढगांच्या कडकडाटासह धुवाधार पाऊस. नाले वाहून गेले, नदीला पूर, शेतातील पिकेही वाहून गेली. घरात पाणी, रोडवरही पाणी आणि पाणीच पाणी. घरातील सामान वाहून गेले, शेतातली उभी पिके वाहून गेली. गाव खेड्यांसह शहरातही पाणी. पावसाचा कहर, शेतकरी संकटात. गरिबांच्या झोपडीत पाणी. रात्रभर पाण्यात बाजीवर बसून सामानांची राखण. आसमानी संकटाने पुसद विधानसभा हादरली. जिकडे तिकडे पावसाने झोडपले, नुकसान केले. तुफान पाऊस, घरात पाणी शिरले. पावसाचा हाहाकार. पुसद विधानसभेतील अनेक गावांना पाण्याने वेढले आहे. धनसळ गावातील ओढ्याला आलेल्या पुराच्या पाण पुराचे पाणी घरात घुसले. नासधूस नुकसानीचे संकट. अनेक घरेही वाहून गेली. वडगाव येथे पाच वर्षात पहिल्यांदा नाल्या ओढ्याला पूर.
नमस्कार, आपण पुसद पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मनसळ या गावी आलेलो आहोत. ढगफुटीमुळे सर्वच पुसद विधानसभा नव्हे तर यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा याचा परिणाम आपल्याला पाहावयास मिळत आहे. हे जनजीवन विस्कळीत करणारं ही ढगफुटी झालेली आहे. याचा परिणाम शेतकऱ्यासह कामगार वर्गावर सुद्धा झालेला आहे. यामध्ये बाराशे पेक्षा जास्त घर घरे वाहून गेल्याचे चित्र आपण पाहावयास मिळत आहे. यामध्ये एक जण वाहून गेल्याने त्याचा मृत्यू झाला, तर अनेक शेकडो जनावरे या ढगफुटीच्या पाण्यामुळे जे तलाव, नदी नाले भरून आलेले आहे त्यामुळे वाहून जाऊन त्यांचा मृत्यू झाल्याच्या दुर्घटना या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. लाखो रुपयाच्या हे नुकसान आपण भोगत आहोत आणि या ठिकाणी आपण मनसळ या गावी स्पेशल यासाठी आलेलो आहोत की या ठिकाणी मनसळ तलाव म्हणून या गावाच्या वर्त तलाव आहे. तो तलाव आजच्या परिस्थितीमध्ये शंभर टक्के भरलेला आहे आणि तो भरलेला असल्यामुळे तो जर आज सध्या ओव्हरफ्लो होत आहे, त्या शंभर टक्के भरून पाणी वरून येत आहे ओव्हरफ्लो झाल्यामुळे, आणि अशामध्ये जर पाणी पाऊस जास्त प्रमाणात आला तर गावकऱ्यांना भीती वाटत आहे की गाव पूर्णतः वाहून जाईल, कारण तलाव वरतच असल्यामुळे याचा परिणाम येथील मनसळ, धनसळ आणि वडसद या गावाला भोगावा लागतो. ही परिस्थिती नेहमीचीच आहे, परंतु आजची या ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे यांना भीती वाटत आहे. त्याबद्दलची काय आहे भीती आणि ते कशामुळे होत आहे, आपण येथील उघडे आहेत यांना आपण विचारू किंवा या ढगफुटीमुळे तुम्हाला तुमच्या गावाला काय परिणाम झाला, त्रास काय झाला किंवा किती घरे वाहून गेली, शेते किती वाहून गेली?
आता इथे दोन दोन घरं वाहून गेलेली आहेत हे.
हा बर,
हां, आणि ते वरून त्या त्या भीतीच्या पाणी पडलं आणि वरून ते हे
हो,
इकडे चांगलेच म्हणलं तर पाच पाच फूट खाल कोरली,
झालेलं आहे, चांगले ढग हे पडले. हां, खाल्या लई पडले ते आहे ते.
काय
दहा फुटापर्यंत भीत
हां
कमीत कमी सात आठ
कोरली
हां, भीत
फुटापर्यंत अशी नाली पडत
सरळ
कोरली ना ती.
गेलेली आहे त्याच्या
नाली पडली म्हणून त्या तळ्याच्या भीतीच्यावरून पाणी
हां, नाली पडली ती.
तलाव.
तळ्या तलावाच्या बाहेर
हां हां, खाल्या भीत पडलेली आहे ती.
भीत पडली, हे कोरली.
दहा पंधरा किलोमीटर आहे ती.
तलावाची भीत आहे ती कोरल्या गेलेली आहे. कोरल्या गेली.
तलावाची भीत कोरल्या गेल्याची माहिती या ठिकाणाहून उपलब्ध होत आहे. याबाबत गजानन उघडे आहेत, आपण त्यांना विचारून विचारूया. प्रशासन हे जे कोरल्या गेलेलं आहे किंवा ओव्हरफ्लो होत आहे आणि ओव्हरफ्लो झाल्यानंतर पाऊस जास्त झाल्यानंतर गावे वाहून जाऊ नये किंवा तलावावर काय उपाययोजना केल्या शासनाने, आपण आपला संपर्क काही झाला का?
आज मी माहिती घेतली असता तलाव जे आमचा प- सिंचन तलाव आहे, पण ते सिंचन होत नाही, पण तो पाझर तलावातून मोडला जातो. त्यांचं जे सांडव्याचं जे हे आहे, अं, सांडव्याचं जे म, जे पाहिजे त्या हिशोबाने सांडव्याची साईज जी आहे म आपल्याला ते ते माहीत नाही, पण सांडव्याची साईज आहे ते कमी आहे असं वाटते.
हम्म.
त्याच्यामुळं काय झालं, सांडव्यातून पाणी यायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळं त्या भिंतीहून पाऊस म्हणजे पाणी आलेलं आहे भिंतीहून, तलावाच्या भिंतीहून. त्याच्यामुळं त्या भिंतीला बरेच खड्डे पडलेले आहे. खड्डे पडून काय झालं आणि बा त्याच्या तलावाच्या जे म, म खाली शेतं आहेत त्या शेताचं भरपूर नुकसान झालेलं आहे. खड्डून गेले, अक्षरशः खड्डून गेले.
हम्म.
आणि ते आमच्या गावातले एक दोन घरं गेलेले आहे. हे बालवाडीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे, पूर्ण काहीच राहिलं नाही.
हम्म.
आणि त्यातल्या त्यात याच नाल्यामुळं, याच नाल्यावर आणि तिकडचं ते धनसळचा नाला आहे, या दोन्ही नाल्याचं एकत्र येऊन धनसळचे जवळपास सात आठ घरं अक्षरशः वाहून गेले. फक्त त्यांच्या अंगावरचे कपडे राहिलेले आहे, म्हणजे घरातलं सामान काहीच राहिलं नाही.
अच्छा,
आणि हा जो समजा अजून पाऊस जर झाला, अजून हवामान खात्याने सूचना केलेल्या आहे, येलो अलर्ट जाहीर केलेला आहे, त्याच्यामुळे स- हा रे, अम, जर ते पुन्हा पाऊस झाला तर व- पाऊस झाला तर हे म- पूर्ण गाव उद्ध्वस्त होऊ शकतात.
रेड अलर्ट. हो, याची कल्पना प्रशासनाला दिली.
त्याच्यामुळं त्याच्या त्याच्यामुळं प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. मी अ, यांच्याशी संपर्क केला, अ, सिंचन विभागाशी, अ, तायडे मॅडमशी. त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही मशीन पाठवलेली आहे, खड्डे पडले त्यांनी कबूल केलं, पण मशीन पाठवली तर रस्ता नाही आहे जायला.
असा रस्ता नाही तर तिथे कुठंतरी अटकलेले आहे म्हणजे रस्ता आम्ही व्यवस्था करून देऊ, पण तुम्ही वेळ जर लावत असाल तर वेळ लागला तर पुन्हा पाऊस झाला तर नुकसान होऊ शकते आणि हे तीन गावाला सोसावं लागणार आहे.
हम्म.
त्याच्यामुळे यांनी प्रशासनाने योग्य ती काळजी घेऊन लवकरात लवकर मदत करावी, प्रशासनानं व्यवस्था करावी, एवढं बोलून.
मनसळ या ठिकाणची ही तलावाची परिस्थिती गावकऱ्यांकडून प्रशासनापर्यंत गेलेली आहे, परंतु प्रशासन याला हे करण्यास, याच्यावर उपाययोजना करण्यास टाळाटाळ करण्यात करत असल्याचं दिसत आहे. आजची परिस्थिती ही भयावह आहे. आज पाऊस कधी पण येऊ शकतो अशी परिस्थितीची जाणीव असताना सुद्धा जर प्रशासन हलगर्जीपणा करत असेल तर नक्कीच आज या ठिकाणी जिल्हाधिकारी आले होते, त्यांच्या कानावर या गोष्टी त्यांनी अधिकाऱ्यांनी टाकायला पाहिजे होत्या. आज त्या ठिकाणी मशिनरी जायला रोड नाही म्हणतात, उद्या करू म्हणतात, परवा करू म्हणतात, तर या टाळाटाळीमुळे जर तलाव फुटला गेला आणि याचं नुकसान जर भोगावं लागलं तर या तीन गावातील गावकऱ्यांना भोगावं लागू शकते. तर याची प्रशासनाने दखल घ्यावी. विशेषतः जिल्हाधिकारी जे आज पुसदमध्ये आले होते, बऱ्याच ठिकाणी त्यांनी घटनास्थळावर भेट दिल्या, अशा महत्त्वाच्या ठिकाणी त्यांनी उपाययोजना करावी अशीच आमची लाईव्ह न्यूज चॅनलच्या वतीने सुद्धा विनंती राहील.